नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. अंत ही अस्ति प्रारंभ, सध्या हे कोटेशन खूप फास्टली व्हायरल व्हायला लागलेलं आहे. कारण का प्रत्येकालाच प्रतिकूल परिस्थितीमधून जावं लागतंय. प्रतिकुलता भाग हा एक गुण आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील संकटांना तोंड देण्याची त्याची क्षमता मोजतो. AQचा विद्यार्थ्यांच्या गणित समजण्यावरही परिणाम होत असतो. पॉल स्टोल्झ यांनी 1997मध्ये त्यांच्या Adversity Quotient: Turning Obstacles into Opportunities या पुस्तकात हा शब्द तयार केला होता. प्रतिकूलता प्रमाण मोजण्यासाठी स्टोल्झने ॲडव्हर्सिटी रिस्पॉन्स प्रोफाईल नावाची एक मूल्यांकन पद्धतीही विकसित केली होती. थोडंसं समजायला जड जातंय, समजतंय मला, पण हे इथे मेन्शन करणं गरजेचं होतं म्हणून. आता सोप्या भाषेत आपण ही कन्सेप्ट समजून घेऊयात. जीवनात असे काही प्रसंग येतात जेव्हा वाटायला लागतं की आता सगळं संपलं, यातून उभं राहणं शक्यच नाही. तुम्ही कितीही खंबीर असा किंवा कितीही स्थिर असा तरी अंतर्बाह्य हलवून टाकणारी परिस्थिती ही निर्माण होतेच. पण अशा या परिस्थितीकडे आपण जर सकारात्मक बघायचं म्हटलं तर ही परिस्थिती आपल्याला मजबूत करण्यासाठी येते असं समजायला हवं. यासाठी आपल्याला राजकारण्यांचा आदर्श घ्यायला हवा. राजकीय नेते ज्या पद्धतीने आपल्याला स्वतःला घडवतात त्या पद्धतीने आपण स्वतःकडे बघायला हवं. राजकारणाचा किंवा राजकीय नेत्यांचा दाखला देते तसं, कारण राजकारणात मला जास्त काही रस नाही, पण कॉलेजमध्ये असताना थोडासा राजकारणाचा अनुभव घेतला आहे. त्यावेळी सोशल मीडिया इतका ॲक्टिव्ह नव्हता किंवा नव्हताच म्हणा. ऑर्कुटसुद्धा फारच नवीन होतं. त्यावेळच्या निवडणुकांमध्ये आम्ही सहभाग घेतला होता. कदाचित सोशल मीडिया जास्त ॲक्टिव्ह नसल्यामुळे आमच्यापर्यंत टीकेची झळ पोचली नव्हती किंवा ती थोडीशी सौम्य होती. आत्ता त्या निवडणुकीचा दाखला इथे देताना मला थोडीशी गंमत वाटते आहे, पण त्यावेळेस आम्ही ही निवडणूक फार चुरशीने लढलो होतो. कारण BA B.Ed आणि BA या दोन स्ट्रीममध्ये ही निवडणूक व्हायची. त्यातून GS आणि LR निवडला जायचा. दोन्ही पदं आपल्याकडे राहावीत यासाठी आम्ही धडपडायचो. खरं तर निवडणूक आम्हा मैत्रिणींसाठी खूप महत्त्वाची होती. त्यावेळीपासून राजकीय नेत्यांबद्दल एक संवेदना निर्माण झाली. भलेही ते कितीही चांगलं काम करू देत, लोकांच्या दृष्टीने ते शून्य असतं. त्यांच्या मनासारखं जोपर्यंत काम झालेलं नसतं तोपर्यंत आरोप प्रत्यारोप हे सुरूच असतात. आपला मुद्दा पटवून देण्यासाठी, आपण कसे योग्य आहोत यावर ठाम राहण्यासाठी तुमच्यातल्या स्वचा कस लागतो. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यावेळेस शिकलो. आता त्यावरूनच आपण आत्ताची परिस्थिती विचारात घेऊ. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक राजकीय नेत्यांना टार्गेट केलं जातं. अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांच्याविषयी बोललं जातं. नुकत्याच झालेल्या निवडणुकांचा विचार केला तर एखाद्या राजकीय नेत्याचे मीम्स किंवा मोडतोड करून जोडलेले व्हिडिओज आणि त्याखाली असणाऱ्या कमेंट्स जर आपण पाहिल्या तर काही क्षणात मनात विचार येऊन जातो, याच कमेंट्स किंवा व्हिडिओ मीम्स जर संबंधित नेत्याने पाहिले तर त्यांच्यावर काय परिणाम होऊ शकतो.
नुसत्या त्या कमेंट्स जरी वाचल्या तरी डोकं भिनभिनायला लागतं. रोज डिप्रेशनची परिस्थिती त्यांच्या दृष्टीने त्यांना फेस करावी लागत असणार ना. मला वाटतं छोट्या मोठ्या ठिकाणी लीडरशिप घेऊन प्रत्येकाने एकदा तरी या परिस्थितीचा अनुभव घ्यावा. <laughs> गंमत करते, पण ही परिस्थिती तुमच्यातली क्षमता विकसित करण्यासाठी मदत करते. पुढे याविषयी आपण बोलूच यात, पण जेव्हा जेव्हा सगळं संपलं असं वाटतं तेव्हाच त्यातून नवीन काहीतरी घडतं. आपल्या इमोशनल स्ट्रेंथला सांभाळून ठेवणं गरजेचं असतं एवढंच. हे अँटीबायोटिक्ससारखं काम करतं. अशा प्रसंगातून बाहेर पडताना तुम्हाला पहिल्या वेळी होणारा त्रास हा पुढच्या वेळेस अजिबात होत नाही याची मी खात्री देते. कधी अशी परिस्थिती निर्माण झालीच तर त्यातून तुम्ही व्यवस्थित बाहेर पडू शकता. यासाठी अजून एक उदाहरण देते. आपण सध्या सगळीकडे पाऊस पडताना पाहतोय. आमच्याकडे तर महापुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. 2019च्या पुरात माझ्या मित्राचं विश्वच संपलं. 12 दिवस पुरात त्याचं ऑफिस पाण्याखाली होतं. जवळपास सगळंच संपलं. परंतु त्यानंतरही तो ज्या पद्धतीने उभा राहिला ते उल्लेखनीय होतं. पुन्हा विश्व निर्माण केलं. आज पुन्हा तीच परिस्थिती आहे, पण आता संकट झेलण्याची ताकद निर्माण झालेली आहे. आधीच योग्य काळजी घेतली गेली, त्यामुळे बऱ्याच गोष्टींचं नुकसान होण्यापासून वाचलेलं आहे. त्यामुळं ॲडव्हर्स परिस्थिती येणं हे प्रत्येकाच्या आयुष्यात एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंटसुद्धा ठरू शकतं. आता यातून काय काय प्रयोग करून आपण व्यवस्थित पद्धतीने बाहेर पडू शकतो याची थोडीशी माहिती घेऊयात. बी प्रोॲक्टिव्ह. तुमच्या समस्यांना तोंड द्या आणि त्यावर उपाय शोधा. त्यानुसार प्रयत्न करा, कारण लोक फक्त सल्ला देतात, मार्गदर्शन करत नाहीत आणि जरी केलं तरी साथ देत नाहीत. Protect your down time. या परिस्थितीत सुद्धा स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला जपा, कारण हीच परिस्थिती असते. या परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःला फिजिकली आणि मेंटली खूप हार्म करत असता. Challenge your mindset about adversity. स्वतःला प्रश्न विचारा, यातून मी काय शिकले आणि त्यावर काम करायला सुरुवात करा. बघा, ही लढाई तुमची एकट्याची आहे, त्यामुळे यातून मार्गही तुम्हालाच काढायचा आहे. त्यामुळे be to learn fight alone. Build relationships. चांगल्या आणि सकारात्मक विचार करणाऱ्या लोकांसोबत तुमचं रिलेशन वाढवा, ते हेल्दी करा. मी चांगल्या लोकांसोबत म्हणते आहे कारण सकारात्मक विचार करणारे फार थोडे मित्रपरिवार किंवा फार थोडे लोक आपल्या आजूबाजूला असतात आणि ही आपली परिस्थिती अशी असते की जिथं आपल्याला चांगलं वाईट काही कळत नाही आणि अशाच परिस्थितीत आपण वाईट मार्गाला लागतो किंवा व्यसनाधीनतेकडे वळतो. त्यामुळं याकडे डोळे उघडून बघा. Focus on the present. सध्याच्या परिस्थितीवरती विचार करा. आत्तापुरतं फोकस करा की ह्या परिस्थितीतून आपल्याला कसं बाहेर पडायचं आहे आणि नंतर मग भविष्याकडे बघू. आपण नेमकी इथंच गोंधळ करतो आणि सगळी भेळमिसळ एकत्र होते आणि काहीच सुचायचं बंद होतं. So work on that. Know that life isn't fair.
तुम्ही एकटे अशा प्रसंगांना सामोरे जाणारे असता का हो? जरा आजूबाजूला बघितलं तर याची माहिती असू द्या की तुम्ही एकटे नाही आहेत. अजून अशी बरीच लोक आहेत ज्यांच्याबरोबरही असंच होत असतं. त्यामुळं ही गोष्टसुद्धा डोक्यात ठेवणं गरजेचं आहे. Stay flexible. तुमची इच्छा, आकांक्षा, कल्पना यांना ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी स्वतःला तयार करा. तेवढं लवचिक बनवा, फ्लेक्झिबल बनवा. Focus on what you can change. तुम्ही जे बदलू शकताय त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा. ज्या गोष्टी तुम्हाला बदलता येणार नाहीत त्याच्यात वेळ घालवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. Please do like, share and subscribe. Thank you so much.